नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वय वर्ष 50च्या वरती असणाऱ्या वरिष्ठ लोकांसाठी एक्सरसाइज बघणार आहोत. ते बिगिनर फ्रेंडली आहेत. तुम्ही सुरुवात या एक्सरसाइजपासून करू शकता. ओके, अगदी साधे सोपे व्यायाम आहेत. चेअरवरती बसूनही असतील आणि काही मॅटवरती बसूनही तुम्ही करू शकता किंवा नेचरमध्ये केलं तर अजून छान तुम्हाला फायदाच भेटणार आहे. आणि चला आपण आता वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. दोन्ही हात असे गुडघ्यांवरती ठेवून द्या. अगोदर सुरुवात शोल्डर्स रोल बॅक करा, थोडंसं ताठ बसा, मान ताठ ठेवा, मणका ताठ ठेवा आणि डोळे बंद करून काही सामान्य श्वास घेऊया. सावकाशपणे श्वास घ्यायचा आहे. त्या घेतलेला श्वास जो आहे तो आपल्याला त्याचा स्पर्श जो आहे फील झाला पाहिजे. निरीक्षण पूर्ण तुमच्या बॉडीकडे ठेवा, श्वासावरती ठेवा, डोळे बंद करा आणि हा जो श्वास आतमध्ये तुम्ही घेताय तो फील करा. याचबरोबर तुम्ही तुमच्या माइंडला आणि बॉडीला प्रिपेअर करा आसनासाठी आणि व्यायामासाठी. व्यायाम किंवा एक्सरसाइज म्हणू शकता. रिलॅक्स. ओके, आपण स्टार्ट करणार आहोत नेक रोटेशनपासून. फर्स्ट लेफ्ट शोल्डरवरती, मागे राईट शोल्डरवरती, पुढे. ओके, याप्रमाणे आपल्याला रोटेट करायचे आहेत. 10 वेळा रिपिटेशन करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9, last 10. Reverse. 1 2 3 4 3 5 6 7 8 9, last 10. Relax. Okay, श्वास घेत सावकाशपणे वरती बघायचं आहे. डबल जॉर्ज मुवमेंट जे आहे टाईटली क्लोज अँड ओपन करायचं आहे. तुम्ही एकदा माझ्याकडे बघून शिकू शकता आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करू शकता.
रिलॅक्स. ओके, हे आपल्या म्हणजे आता जे आपण लोअर जॉ मुवमेंट केल्या हे आपल्या डबल चिन थायरॉइडवरती छान वर्क करतात आणि इथली साईडची जी फॅट आहे ती पण कमी करायला, रिड्यूस करायला हेल्प करतात. त्याच्याबरोबर जॉलाईनला शार्प करण्यासाठी सुद्धा हेल्प करतात. ओके, श्वास घेत सावकाशपणे दोन्ही जे शोल्डर्स आहेत अप अप घ्यायचे आहेत. जेवढे वरती आणाल एवढे वरती आणण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला असं वाटलं पाहिजे तुमचे शोल्डर जे आहेत कानाला स्पर्श करतात. श्वास सोडत सावकाशपणे रिलीज करून द्या. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Okay, आता forward to backward rotation, shoulder rotation start. 10 वेळा करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Backward to forward rotation. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, last 10. Relax. थोडंसं टॅप करा, मानेवरचं प्रेशर रिलीज करून घ्या. रिलॅक्स व्हा. आता दोन्ही हात असे साईडला घ्या आणि मिडल फिंगर्स तुमचे जमिनीवरती स्पर्श केलेले असतात. श्वास घेत सावकाशपणे दोन्ही हात above of the head join करून घ्या पाम आणि स्ट्रेच करा. जेवढं वरती स्ट्रेच कराल तेवढं छान स्ट्रेच फील होणार आहे. ओके, आणि आपली टेंडन्सी काय राहते, जेव्हा आपण वरती स्ट्रेच करतो आपले पायसुद्धा वरती वरती येतात लाईक दिस, पण आपल्याला जमिनीशी त्यांना पुश करून ठेवायचं आहे. Hold 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Palm position outward, सावकाशपणे हात रिलीज करा. दोन्ही लेग स्ट्रेच आउट करून घ्या. ओके, आता हाताची बोटे टाईटली स्क्वीज करायचे आहेत, त्याच्याबरोबर पायाची बोटे पण स्क्वीज करून रिलॅक्स करून द्यायचे आहेत. 10 टाइम आपल्याला करायचं आहे. याने काय होईल, जर तुमच्या पायांवरती सूज येत असेल तर ती येणार नाही आणि छान ब्लड सप्लाय तुमच्या लोअर बॉडीवरती, अप्पर बॉडीवरती संचारित करणार आहे बॉडी आपली. ओके, कंटिन्यू करूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Okay, आता एक पाय फोल्ड करा गुडघ्यातून, दुसऱ्या पायाच्या वरती ठेवून द्या, गुडघ्याच्या वरती. ओके, आपल्या डाव्या हाताने उजव्या पायांच्या बोटांना पकडायचं आहे आणि आपल्याला अँकल रोटेशन करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Okay, दुसऱ्या पायाने पण कंटिन्यू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता आपण याच्यामध्येच अँकल रोटेशन करणार आहोत, like this. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. थोडंसं tap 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 करा आणि रिलॅक्स व्हा. ओके, श्वास घेत आपल्याला आपले पायांची बोटं आहेत ते पुढे घ्यायचे आहेत लाईक दिस, आणि श्वास सोडत टुवर्ड्स your body आतमध्ये घ्यायचे आहे. Continue. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. 3 4 5 6 7 8 9, last 10. Relax. Okay, आता येऊया आपण टेबल टॉप पोजमध्ये. ही झाली टेबल टॉप पोज. आता ही करेक्ट कशी आहे बघायची, तर पायामध्ये हिपच्या एवढं डिस्टन्स घ्यायचं, हाताच्या मध्ये शोल्डरच्या एवढं डिस्टन्स पाहिजे, खूप जास्त पण नको, खूप कमी पण नको. याप्रमाणे आपले शोल्डर्स, एल्बो आणि रिस्ट एका लाईनमध्ये हवे, मागे हिप आणि नी जॉईंट एका लाईनमध्ये हवं. आता आपल्याला श्वास घेत सावकाशपणे वरती बघायचं आहे. Look up, chin up, exhale, look down, lock your chin. Continue 10 time. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. Relax. Child पोजमध्ये जावा किंवा वज्रासनमध्ये. इथे हे झालं वज्रासन. दोन्ही नीजला जॉईन करून घ्या, मागे टो पॉईंट जॉईन केलेले असावेत. दोन्ही पाम जे आहेत नीजवरती ठेवून द्या आणि डोळे बंद करून रिलॅक्स व्हा. दीर्घ श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडा. ओके, इथपर्यंत आपण जे वरिष्ठांचे व्यायाम बघितले, यामध्ये तुम्हाला जर काय क्वेरी असेल किंवा शंका असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.